काय मॅडम, शिक्षक दिनाचं नियोजन?
मग पाटील मॅडम सारखं हात वर करून चालणार आहे आपल्याला. या वर्षीच्या 10वीच्या विद्यार्थ्यांचा उत्साह म्हणजे 30 विद्यार्थी इच्छुक होते. त्यातून आता मी 16 विद्यार्थ्यांची यादी काढली. पाटील मॅडम तर छडीने बदडतात, आम्ही पाटील मॅडम बनलोय, आम्ही पण बदडणार. म्हटलं फक्त शिकवतात ना बायांनो, तेवढं अनुकरण करा. उद्या एक गोष्ट लक्षात ठेवायची तुम्ही सगळ्यांनी, एकमेकांना नावाने हाक मारायची नाही. सर, मॅडम, बाई, गुरुजी हे चालेल. काय रे कुठे? सगळ्यांना शिक्षक बनवू आणि बाकीच्यांना सांगू आज तुमचा तास नाहीये. तुमची विनोद बुद्धी ना सर, हास्य जत्रा बोलवते तुम्हाला. पीटीचे शिक्षक बनलाय, शिट्ट्या पाहिजेत. नख बघू आधी, किती घाण नख आहेत, आधी ते स्वच्छ करा. शिट्ट्या तुम्हाला विकास सर देतील उद्या शाळेत आले. हा जो बाजूचा वर्ग आहे ना, हा मुलांना देते मी शिक्षक रूम म्हणून, म्हणजे कसं आपलं पण लक्ष राहील ना. वर्गात गेल्या गेल्या आधी काय करणार उद्या? बरोबर, मुलांचा पट, मुलींचा पट, एकूण पट, इकडे दिनांक, वार, विषय आणि मग शिकवायला सुरुवात कर. छान.